उद्या बावीस फेब्रुवारीला वीस लक्ष घरकुल लाभार्थींना मंजुरी पत्राचे वितरण गृहोत्सव सोहळा. जूनगाव येथेही हा सोहळा आयोजित, घरकुल लाभार्थी व ग्रामस्थांनी उपस्थित राहण्याचे सरपंच राहुल भाऊपाल यांचे आवाहन. पोंभुर्णा तालुका प्रतिनिधी. महाराष्ट्रात ग्रामीण गृहनिर्माण अंतर्गत शंभर दिवशीय महाआवास अभियान दिनांक एक जानेवारी ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भारत सरकार, यांच्या शुभहस्ते व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआवास अभियान सन दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन मधील राज्यातील वीस लक्ष लाभार्थ्यांना घरकुलाचे मंजुरी पत्र उद्या दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देण्यात येणार आहे. यासाठी फेब्रुवारी बावीस रोजी प्रत्येक ग्रामपंचायतीत हा सोहळा आयोजित करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने सरपंच महोदयांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतमध्ये घरकुल लाभार्थ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम आयोजित करावयाचा आहे. त्यानुसार जूनगाव येथील ग्रामपंचायतीत हा सोहळा आयोजित करण्यात आला असल्याचे सरपंच राहुल भाऊपाल यांनी कळविले आहे. या सोहळ्याला घरकुल लाभार्थ्यांनी व ग्रामस्थांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचे आवाहनही सरपंच राहुल भाऊपाल यांनी केले आहे.